उद्या 22 तारखेला बुधवार संध्याकाळी 6 वाजता आपल्या सर्वांसाठी दिवाळी फराळाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमाचे नियोजन आपल्या भागातील प्रभाग क्रमांक 11 मधील उमेदवार बाळासाहेब खंकाळ यांनी केले आहे. बाळासाहेब हे गेली 30 वर्षांपासून Republican Party of India Athawale गट पक्षात समाजसेवेचं काम करत आहेत. आपल्या समाजातील कोणावर अन्याय झाला असेल तिथे बाळासाहेब खंकाळ उपस्थित राहून अन्यायाला न्याय देण्याचं काम त्यांनी वेळोवेळी केलं. समाजात काम करत असताना त्यांनी धर्म जात पाहिली नाही. प्रत्येक व्यक्तीसाठी त्यांनी काम केलं. असं निर्भीड नेतृत्व असणाऱ्या बाळासाहेब खंकाळ यांना येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत निवडून दिले तर आपल्या भविष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला बाळासाहेब खंकाळ यांना निवडून द्यायचं आहे. बाळासाहेब खंकाळ हे आपल्या भागातले नगरसेवक झालेच पाहिजे असा ठाम निर्णय आपण घेऊया व बाळासाहेब खंकाळ यांना निवडून देऊया. बाळासाहेब खंकाळ यांनी आपल्या सर्वांसाठी उद्या बुधवार 22 तारखेला संध्याकाळी 6 वाजता दिवाळी फराळ व साडी वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. ठिकाण मोरे विद्यालय, निळा झेंडा चौक या ठिकाणी सर्वांनी जमायचे आहे. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय महाराष्ट्र. तरी सर्वांनी या फराळीचा स्वाद घ्यावा ही नम्र विनंती.
या ठिकाणी गेले 8 दिवसापासून सर्व बिहाराच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान जे स्वागत कक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला या ठिकाणी उभं केलं जातं, त्याच ठिकाणी बाळासाहेब कंकाळ यांनी सर्व समाजातील सर्व गोरगरिबासाठी उद्याचा हा दिवाळी फराळ आयोजित केलेला आहे. तरी सर्वांना मी विनंती करतो की सर्व गोरगरिबांनी जे काही सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी आपण येऊन त्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी आवाहन करतो.
सर्व महापुरुषांना वंदन करून उद्या 22 तारीख संध्याकाळी 6 ते 10 मोरे विद्यालय चौक निळा झेंडा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान या ठिकाणी मी बाळासाहेब खंकाळ विनंती करतो आपल्या सर्व समाज बांधवांना व भगिनींना, उद्या ह्या ठिकाणी आपण एक दिवाळीनिमित्त फराळाचा कार्यक्रम आयोजित करीत असून येणारी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मी स्वतः इच्छुक असून त्यासाठी आपण सर्वांनी उद्याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून मला आशीर्वाद द्यावेत आणि एवढीच विनंती करतो. जय भीम, जय शिवराय.
बाळासाहेब इथं 30 वर्षे आमच्यापाशी लहान असताना काम करतात, त्याच्याबरोबर आम्ही बी असतो. त्यांना जास्तीत जास्त समाजाने पाठोबा द्यावा आणि तिथं उद्याच्या नाश्त्याला सगळ्यांनी यावात, बहुजन समाज सगळ्यांनी त्यांना आशीर्वाद द्यावा, एवढं बोलतो.
यावं आणि आशीर्वाद द्यावा हीच.
आणि मी पुणे शहर भीम आर्मी या ठिकाणी कोथरूडमध्ये काम करत आहे. तर या काम करत असताना मी 30 वर्ष झालं बाळासाहेब कंकाळांना ओळखतो आणि ते प्रत्येक कुणालाही अडचण असू द्या आणि ज्यावेळेस अडचण येते तेव्हा बाळासाहेब बघत नाहीत तो कुठला माणूस आहे ते, या ठिकाणी येऊन ते धावत पळत त्या ठिकाणी जातात आणि त्यांची अडचण आणि त्यांच्या संकटाच्या वेळेस ते धावतात आणि त्यांना त्यांचं काम करतात. त्यांचं या ठिकाणी आम्हाला आनंद होत आहे की बाळासाहेब खंकाळ या ठिकाणी इच्छुक आहेत, कारण की कुणीतरी या ठिकाणी सिंहाचा वाटा बनावा आमची इच्छा होती, बहुजनचा नेता असावा म्हणून आम्ही या ठिकाणी बाळासाहेबांना इच्छुक आहेत म्हणून आम्ही त्यांना कोथरूड वासियांतर्फे खूप खूप जाहीरपणे पाठिंबा देतो भीम आर्मीचा आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
शुभेच्छा.